हो, हा बघा सिसॉ झालाय. वाकणला आलात ना तर इथे नक्कीच खा, हे एक नंबर आहे. कधी कुठेही न घासता बरोबर बाहेर पडते. मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत Rushiraj Homestay मध्ये. तर चला आता आपण बघूया की Rushiraj Homestay नक्की कुठे आहे आणि तिथे कसं जायचं. चला, तर घरापासून आम्ही 27 किलोमीटर गाडी चालवतोय, पण रोड अजिबात कुठेच खराब नाहीये, खूप मस्त रोड आहे. तर मित्रांनो, हा बघा, हा आपला वडखळचा फ्लायओव्हर चालू झालेला आहे. इथून आपण खाली गेलो तर हा अलिबागला जाणार वडखळ मार्गे, आणि आपण आता फ्लायओव्हरच्या वरून चाललो. ओ हा बघा सीसॉ आला पूर्ण ट्रेलरचा. बघा इथे नागोठण्याला आलो ना की नागोठण्याला जरा रस्ता खराब आहे, रस्त्याचं काम चालू आहे. हा मध्ये फक्त जवळजवळ 500 मीटर 1 किलोमीटर पकडा, जास्तीत जास्त रोड खराब आहे. तर आपण वाकणला पोहोचलेलो आहोत. आता इथे आपण पहिला ब्रेक घेऊया. 67 किलोमीटर झालेले आहेत. तर चला इथे आपण पहिला ब्रेक घेऊया, बघूया काय खायला मिळते वडापाव. हे बघा, आता आपण वाकणला पोहोचलोय. पहिला हॉल्ट घेतला आपण वाकणला, हॉटेल गौरव इथे आपण थांबलोय. बऱ्यापैकी आपण इथेच थांबतो, खूप मस्त आहे इथे. वॉशरूमची पण इथे सोय आहे. एक नंबर रंग बघ कसले दिसतात. हे बघा, एक नंबर वडापाव, कांदा भजी आणि रम स्लाइस, आवडता आयटम. तर वाकणला आलात ना तर इथे नक्कीच खा, हे एक नंबर आहे. चला बघा, आता आम्ही कोलाडला पोहोचलोय, पण कोलाडला अजूनही रस्त्याचं काम चालू आहे, खूप स्लो काम चालू आहे असं वाटतंय. तर जवळजवळ 3-4 वर्ष होत आले रोडचं काम चालूच आहे अजून. मानगाव ST डेपोच्या पुढे तुम्ही आला ना की 100-200 मीटरवरती उजव्या बाजूला फाटा आहे, तिथून आपल्याला राईट मारायचं आहे आणि मसाळा मार्गे आपल्याला पुढे जायचं आहे. आणि हा बघा, आता आपल्याला गावी जाताना बोर्ले घाट एक नंबर जबरदस्त. हा एवढा जबरदस्त रोड आहे ना, एक नंबर, म्हणजे ड्रायव्हिंग करणाऱ्यांसाठी सर्वात बेस्ट रोड. आणि आपली लालपरी.
हे बघा, आपण म्हसळ्यावरून आलो ना, ते समोरून येतो हा बोस्ते घाट आहे. इथून खाली उतरलो की हा एक फाटा लागतो. इथून उजवीकडे गेलो ना तर श्रीवर्धन लागणार आपल्याला, आणि इथून डावीकडे गेलो की हे आता बागमांडल्याचा रस्ता. आता आपल्याला इथून जायचं आहे आणि पुढे फेरी बोट भेटणार आपल्याला. हे बघा, आपण मगाशी जो फाटा होता श्रीवर्धनला जाणारा फाटा होता म्हसळ्यावरून आल्यावर, तर परत 5 किलोमीटर पुढे आलो की हा एक फाटा जातो उजवीकडे, हा जातो श्री क्षेत्र हरिहरेश्वरकडे मंदिराकडे, पण आपल्याला इथून डावीकडे जायचं आहे. हे बघा, आपल्याला थोडासा उशीर झालेला आहे. बागमांडला जेटी तिकडे गेली, आता बोट पलीकडे गेली. आता तिथून येणार म्हणजे जवळजवळ अर्धा तास जाईल आपला आता, कारण रस्ता आहे ना खूप नागमोडी आहे, एकदम रस्ता झिगझॅग आहे. तर इथे गाड्या सावकाशच चालवा, कारण खूप झिगझॅग रस्ता आहे, म्हणून आम्ही सावकाश आलो, पण बोट गेली. का मित्रांनो, आपली जंगल जेटी आलेली आहे. ही पहिली छोटी होती आणि आता ही नवीन बोट, ही पण खूप महिन्यांनी वर्षाने जवळजवळ प्रवास करतो. आता खूप रुंद केलं आहे बघा, जबरदस्त. गिरिजा नाव आहे बोटीचं. हे बघा मित्रांनो, जर तुम्ही जेटीवर येताय ना, कधी पण इथून गाडी उतरवताय, तर आपल्या कार आहेत ना, तर हे बघा, हे सगळे सरळ कार उतरवत आहेत बघा. ते आहे ना कार घासते समोर, प्लॅटफॉर्मवर उतरले ना सरळ आणली तर घासणार. तर नेहमी कार हे बघा अशी टाकायची. इथं काय एर्टिगा कशी टाकली, हे रेग्युलरवाले आहेत. क्रॉस टाकायची, क्रॉस क्रॉस कार टाकलीत ना कधी कुठेही न घासता बरोबर बाहेर पडते.
बाईकची तिकीट 65 रुपये आहे आणि बाईकसोबत रायडर हा फ्री आहे आणि पॅसेंजर जर एक्स्ट्रा असेल तर 20 रुपये तिकीट आहे आणि कारसाठी 180 रुपयेपासून पुढे प्रत्येक कारची वेगवेगळी तिकीट आहे.
वो क्या कैसा लग रहा है? हे बघा, आता आपली बाईक इकडे सर्वात पहिली लावलेली आहे तिकडे आपण. हे बघा आपली बाईक इकडे. चला चला लवकर पटापट. हे बघा, आपण जेटीतून उतरलो, वरती आलो मेन रोडला आणि उजव्या बाजूला जवळ 4 किलोमीटर आलो आहे. आणि आता इथून हा सरळ जो रस्ता वर जातो ना, आपल्याला तिकडे जायचं आहे. उजवीकडे खाली गेलं तर वेळासला जाणार. तर आता इथून आपण डावीकडून वरती जायचं. ही चढण खूप तीव्र आहे, म्हणजे एकदम ऑलमोस्ट 45 डिग्री. तर सांभाळून गाडी चालवा, जास्त रेस करू नका, नाही तर बाईक उभी राहील सरळ. आणि बघा फायनल मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत आपल्या Rushiraj homestay मध्ये, म्हणजे आपल्या लोणत काकांकडे.